पटापट पटापट दळण करून अर्चना, आणि नक्कीच दाखवा आपलं दळण आल्यावर.
हा,
हा, तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे असतात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर चला, आज आपल्या घरी आले होते पाहुणे आणि पाहुणे कोण आले होते तुम्हाला अर्चना सांगन आणि आपल्याला काय घेऊन आले ते पण तुम्हाला दाखवतो. खूप छान, आम्हाला तर खूप आवडलं त्यांनी काय आमच्यासाठी आणले ते तुम्ही नक्की बघा. तर मी तुम्हाला दाखवतो पाठच्या कॅमेऱ्याने.
तर यूट्यूब फॅमिली, गावाकडून आलेली आहे माझी मावशी आणि मावशीने गावाकडून काय आणलंय मी तुम्हाला नक्कीच दाखवते. गावाकडून मावशीने आणलेत गहू आणि हे गावाकडचे गहू आहेत.
कशात गहू बघा, एकदम छान.
कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, एकदम छान असे गहू आहेत, हे गावचे गहू आहेत, बघू शकता तुम्ही, खूप छान आहेत हे बघा.
आम्हाला तर खूप आवडले गड्या हे गहू, कारण काय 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 ते
हे बघा त्यांच्या शेतामधले गहू आहेत ना. आता हे बघा काय काय आलं त्यात, भिंगऱ्या भिंगऱ्या काय आहेत बाबा. हे खडी माती गावची, खूप दिवसांनी गावची माती बघायला भेटली बरं हे बघा. <clears throat> तर तर इकडे करते अर्चना दळण, गावचे गहू करते साफ.
गहू साफ करायचे. साफ.
कोणाकोणाला आवडते गावाकडचे गहू नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपल्याला खरंच खूप छान वाटलं आम्हाला. याच्या चपात्या कशा होत्यात नक्कीच तुम्हाला प्रयत्न करू दाखवायचे आम्ही, है ना अर्चना?
हो हो, आता मी दळण करून घेते आणि नंतर नक्कीच तुम्हाला मी चपात्या दाखवते.
तर बघा अर्चना कसं दळण करते. तर
खूप छान होतात ह्याच्या चपात्या.
अजून दळायला नाही टाकलं, पण गहू खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही बघा, खूप छान मस्त गहू आहेत.
तर मला सांगा, गहू बघूनच माणूस कोणीही म्हणन की चपात्या पण खूप छान होत्या त्याच्या.
किती असेल, सात आठ किलो असेल. त्यांनी दहा किलो आणले होते, दहा का बारा किलो आणलेले गावाकडून गहू. बाकीचे तिकडे दिलेत अर्चनाच्या आईकडं. आणि हे बघा एवढी इथं ठेवलेत. आता हे किती असतील, दहा एक किलो असतील बहुतेक. किती आणले होते त्यांनी नाही माहिती, पण आपल्याकडे एवढे दिले त्यांनी. गहू एकदम छान आहे, तुम्हाला जोडून दाखवतो मी. हे बघा एकदम जबरदस्त, खूप छान आहेत. हे बघा एकदम झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा खूप म्हणजे खूप छान गहू आहेत. तर ते पण गावचे गहू, त्या ट्रॉयलेसनं आल्या होत्या, काय लक्झरीनं ना, लक्झरीनं आल्या होत्या.
हम्म.
मस्त गहू आणलेत. बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा. तुरीच्या शेंगा आणलेल्या पण त्यांनी तिकडंच संपून टाकल्या, कारण की त्या भेटत भेटत आल्या आपल्यापर्यंत. त्याच्यामुळं बोर आणले होते, आम्ही खाल्ले सगळे, बोर नाही दाखवले. काय रे
बोला, गहू साफ करते हो मी.
हा,
हा, मला काम पडलंय.
तर हे बघा इकडं करते अर्चना गहू साफ.
घेते आता पटापटा गहू साफ करून दळण टाकायचे, दळण संपलंय.
हा, आणि भेटू मग आता नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हा, चपात्या आपल्या मस्त गरम गरम दाखवते.
चपात्या तुम्हाला नक्की शंभर टक्के दाखवू या गावाकडे गव्हाच्या कशा होत्यात, कारण की काय गावचे गहू आम्हाला खूप आवडतात म्हणून आम्ही त्यांना सांगितले होते. इकडे गहू खाऊन खाऊन कंटाळा आला होता, म्हणून हे गावाकडचे गहू तर तुम्हाला मी नक्की दाखवायचे प्रयत्न करतो. हा, कचरा वगैरे तर काय नाही त्यात, फक्त ते बारीक बारीक काहीतरी पडतंय बस, बाकी कचरा वगैरे काहीच नाही गावामध्ये. एकदम छान असे गहू आहेत, है ना रे?
हा, <clears throat> एकदम मस्त आहे.